दूध ठेवलंय तरी पातील पातील वाढू का तुझ्या गाया दुधाचं?
का ग? काय?
म्हणजे तुला दूध प्यायला वाटल. हा.
दर मी देते या.
चल तिकडे जा.
चल. चल देते दूध तुला.
तिथं तिथं कुठं स्वयंपाक आहे तिथं?
दर.
तिला भूक लागली ती सुसाना.
तो तो पातील बघ, तो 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 पातील. हे.
इकडे ये चल.
थांब, तुला वाटायचं या.
ये चल.
अरे तुम्ही कसं दिसा नाही मग मी तिकडे जा की एक किलो.
तिला भूक लागली आणि काय करू?
असू दे, आधीच घे परत माझं जायचं या. चपाती खाती, दूध पिती, बिस्किट खाती, काही करते तरी भूक लागतीये.
दोन पिढ आहेत पाया तिची प्यायची.
ती नाही ती.
कुठे आहेत मला बघायचं का?
आहे ती का ती?
मग काय, तीन आहेत बघ की त्या बॉक्सात.
अरे बॉक्सात कधी ठेवली?
वरच्या बॉक्सात, तो इकडच्या इकडच्या तो तो.
कुठतरी पडतं नाही.
गावलं किती नाही हुडाकलं, तिथं पडलं होतं काय?
कुठं?
इथं हिऱ्याच्या त्या. आता मी जर ठेवलं तर.
तशी लय हुशार रे ग बाई.
हुशार आहे तू.
हुशार आहे की.
तुमच्याकडे ते
स्वयंपाक चाललाय, बेसन चाललंय, बेसन चुलीवरच झुणका भाकरी खायच्या. काय करायचं आपलं?
पिठलं चाललंय पिठलं.
पिठलं भाकरी, कांदा, लसूण, चटणी, लोणचं.
माणसं हॉटेलमध्ये जात्यात झुणका भाकरी खायला, आपण घरीच करून खायचं चुलीवर मस्त पैकी.
लोणचं.
लोणचं बिनचं घरी सगळं आपलं हाया.
हो, लोणचं हाय, कांदा हाय, बेसन, ते काय ते
आणि स्पेशल चुलीवलं चुलीवलं हा.
चुलीवर पिठलं.
पिठलं हाय आणि भाकरी पण हाय बाजरीची.
मग काय.
सांगते ग सगळं.
हा.
हॉटेलला एवढं चार वस्तू 200 रुपयाला प्लेट असं.
त्यात मिरचीचा ठेसा.
कुठे?
असल्या बांबाळीचं खाल्ल्यावर मग काय काय होईल?
मला वाटलं केलाय, मी कसली वस्तू बोलते.
नाही, मिरच्या लय तिखट आहे, काय करते?
ते आहे त्या बिगर तिखट मी आणलेले.
पण काय करायचंय मी म्हणती.
आजे पाठ झालं का ती?
हा.
काय ग?
ती रातचं घापर काहीतरी होती ती.
आजीला विचार बाय तिकडं, मला काय विचारते.
घापरी चढ धड ग आंबा, ती पाठ झालं का?
नीट दाखव आजीला. लाईट लावली का?
झालं का आजी पाठ? बाई आमच्या आजीचं पाठ झालं ग.
झालं ग चढ धड पार. काय तरी का म्हणायचं, काय करायचं ते का नाही ते टोपान कुठलंही काय घेऊन ते बा.
आमच्या आजी ग आजी.
ही मानती त्याला आणि ती मानती त्याला. कशाचं बाय.
बापू तर कुठं गेलं काय म्हणून?
आता की घरात आता.
सकाळी जी पोशाख घालून गेलेलं ते गायबच झालं.
काय त्यांचं त्यांचं चालतं, एक आपलं चालतं, एक जे ते या मनाने एक आपलं असतं.
मम्मी ती छोटी चटई केला का?
कशाला ग?
उद्या योगा दिन आहे ना.
अगं बाळा, पिशवी न्यायची असती.
नाही का मला.
कशाला?
चटई नेती का कुठं काय?
असू दे ते छोटीवाली चटई.
काय करायचं?
अगं चटई गावात न्यायची ज्ञानेश्वरी, ती कवा कशी न्यायची कशात?
हा का
काय?
योगा दिन आहे मग सतरंजी दे.
काय मी तिकडे बाया.
होय. हा बार हातराय लागायची.
काही नाही. हा.
हा.
मग बारकी चटई आहे की.
ती पण दप्तरात कशी बसायची?
दप्तरात नको का बसाया त्या.
हम्म. पूजेला म्हणा पेट की बाई.
डिकीत ठेवून येते मग मी. पण आणण्याला दुसरं, मला दुसरं.
पेटली की पण.
पीठ ती बनवायचं.
ज्ञानू, तुझा डबा घातलाय का शाळेचा?
मग काय?
बरं बरं, नाहीतर परत ना आणि तू माझ्यात ठेवायची.
मी तर घासलाय की ग.
घासलाय वय, बरं झालं. चाललाय स्वयंपाक. लाईटीला कसं ही होतं या, कमी होती कमी होती वाढती, कमी होती वाढती, जणू काय तिला रोजानी लावली या.
तिच्या इथं अंगात.
लाईट झापूक झुपूक झापूक झुपूक.
काय तर.
रोजचंच काम, रोजचा छेडिओ,
रोजच रोजच बघायचं, कुणाला आवडतंय कुणाला आवडत नाही.
रोजचंच बघायचं.
होय ज्याला हो.
होय मम्मी, पाठीमागा फिरगा तू, स्वेटरची डिझाईन बघू दे.
पप्पाने बघ की कसं केलं माझ्या शोटरच.
अगं पप्पांनी लपून ठेवलेला
पप्पांनी येऊ दे की माघारी आता, पप्पाकडून 500 रुपये घेणार आहे शोटरच.
आणि मला दिसला म्हणजे मी मम्मी पैसे दिला, मम्मी पप्पाला
अगं गार लागते बाहेर, कसली वारं सुटले या. इथं काम करायचंय माणसाला इकडं.
ती रेडवाला घाल ना
असू दे आता, काय अंधाराचं कोण बघायचंय, कुठं जाताना ह्याला लागतच की.
किंवा ती पर्पलवाला घाल.
लागतं बाई, असलं म्हणजे जुनं करून जमतंय का?
नाहीच की.
होय.
हम्म. कस
नेहमी सारखं मला पण लागलंय बघा ना कसं.
लय लाईनेत पाय
ह्यातलं पण अगं गैनी तुडावलं मगाशी हो अंगठा बुवा.
कधी लागलंय पण? काय गरजच नव्हती. अरे मला तर चालाय सुद्धा येत नव्हतं. असं झालं की ती आहे ना, ही असं होतंय, तिला दुखतंय.
फोडणी काय बसली नाही.
आमच्या आजीचं बेसन बघावं.
ही बेसन तळायचंय ना
हा, कालवायचे चाळून दे.
मला तर वरणच वाटतंय,
हा
ह्यात
वरणच वाटतंय.
हा तांबे देत जा मला इथं तांबे या घरात.
वरण. तांब्या तांब्या.
मग आता घसाच खराब झालाय,
घसा कसा खराब होईल.
म्हणजे घसा बसलाय,
ते गलास ठेवली नाही.
आवाज जरा वेगळाच येतोय.
ती गालाचं काय झालं, तिकडची सगळी इकडे आल्यात, पाच सहा गालास इथं आहे. ती कुठलं कुठं गालास घ्यायला हीच व्हाय ना.
दे इकडं चाळून आणि ती हे ठेवू का बा सगळंच आता तोवर.
नाही होय लागायची.
काय नाही लागायचं.
मग काय म्हणता?
काय म्हणायचंय?
बाय म्हणतोय आम्ही बाय.
होय, बेसन झालंय आता, कढाई घातलंय आता.
आम्ही बाय म्हणतोय आता बाय.
हो, बाजरीच्या भाकरी करायच्या.
हा, आणि स्पेशल झुणका भाकरी खायला आमच्या घरी या.
कुणाचं काय कुणाचं काय असलं तर सांगा आणि हा चुलीवरच.
हो, झालीच कमी.
लाईटीचा घोळ कारण नाही.
धरा.
आज का आणि चिवी आल्या नाही.
बेसन भाकरी
अगं आणून चिऊ मगाशी पुरी.
पोसणाऱ्याला दणका बेसन झुणका.
आणि मावशी पण नाही आली मग एकटीच.
मावशी आणि आणू ही कुरिअर पॅकर होती, काका गेलाय ना. मग आता मावशी स्वयंपाक नाही करायचा, आपल्याच घरी येऊन बसून.
हो.
काय म्हणते?
नाही पण चिवी येते ग लुडबुड लुडबुड मला.
मावशी आली. चिवी येत की मग तिचा अभ्यास का काहीतरी करीत होती मगाशी चिऊ.
असू दे, तिला बरं नाही कालच्या धरणं.
येते सारखी झटून.
झाली की नीट, आज शाळेत गेलती की.
गेलते का?
लाटीचा काय कळा नाही.
दे ठेवून आता झालं.
तुमच्या इकडे कुठं कुठं पाऊस येतोय सगळ्यांनी सांगा. आमच्या इकडे आज सुट्टी दिली पावसाने.
आज नाही आला.
आज कसं एकदम मस्तपैकी आणि सांडगं एकदम भारी वाळलं, कडक ऊन, लय ऊन होत आज.
सांडगं लसूण कोणाला पाहिजे असला तर मागा.
हा एकदम मस्त आहे सांडगं. परत एक महिनाभर परत मिळणार नाहीत. आताच वाळवून ठेवल्या सगळ्यांनी, पटापट ऑर्डर टाका. परत श्रावण महिना लागल्यावरती झिमझिम सतत पाऊस चालू असतो, मग परत न ऊन पडत नाही लेश करून.
ओके.
आणि नंतर मग श्रावण महिन्यात आमची बाजरी काढाय येते. परत परत न ती महिनाभर हीच म्हणा नाही. आता कसं आमच्याकडे पाऊस पण नाही आणि ऊन पण पडतंय बऱ्यापैकी, त्यामुळे सांडगं घालतोय.
असू द्या, बाय बाय.
कसं असतं?
काय?
लय व्हिडिओ झालाय.
ते ऊन असला त्याला बी लय ऊन बी लागत नाही.
लय उन्हात पण लय पांढरं होतात असं आणि त्याला लय सावली नाही, मध्यम लागते.
मम्मी, 8 मिनिटाचा व्हिडिओ झाला, आपल्याला रेंज नाही आधीच नव्हती.
हा
बर बर बर.
बरं बरं, असून दे असून द्या. बेसन घातलंय कडाय आता. चला, पसारा आवरलाय, भाकरी करायच्यात आता.
असं कालवायचं,
आणि वरणात सोडून द्यायचं.
आधी पाणी वतायचं.
वरणात नाही येडे, पाणी ओतलंय ती कशी म्हणते.
अगं पण ती आजीचं आजीचं वरण दिसतंय.
थांब थांब, मी शिकवती ग. हा त्याला हा
अगं आजी शिकवते की.
हा ग.
आधी असं पाणी वतायचं आणि असं बेसन पीठ कालवायचं, म्हणजे गाठी होत नाही ते बेसनात. आणि मग <coughs> उकळी आली की हे दोन्ही मिक्स करायचं, म्हणजे मस्तपैकी बेसन होतं, गाठी होत नाहीत काय नाही. ते थोडं पाणी उकळून घ्यायचं आधी, कारण की मग नाही तर तशा लय गाठी होती ते. आणि काय काय जण फोडणी करते ती ना, असं कालावते ती वतते ती, तसं नाही वाटायचं, थोडं पाणी वाटायचं आधी, कारण की
बेसन दोन प्रकारचं करायचं, एक एकदम पातळ, एक एक एकदम घट्ट असं ह्याच्या <laughs> असं.
आणि एकदम मीडियम.
आणि ही बरंच काय काय चालू असू द्या.
मला वड्या लय भारी येतात, पण वड्याला आता बेसन हेच संपलंय बेसन.
डाळ दळून आणावं लागेल आता, आता सोमवारी आणावं लागेल सांडग्याचं पीठ, हरभऱ्याची डाळ ही.
हो का? बटलं आता आजी हलव की त्याला.
हा वत.
आणि हा बाय बाय कर परत मग.
हम्म.
हा असं हलवायचं आता मस्तपैकी. हे पण असं हलवायचं म्हणजे मस्तपैकी झालं आमचं बेसन.
हम्म.
ठीक आहे ना? थोडं.
सगळ्यांनाच बेसन आम्हाला आवडतं. काय म्हणून?
बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.